नमस्कार सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत nifty fifty आणि बँक निफ्टीचे प्रेडिक्शन काय आहे. उद्या निफ्टी कुठल्या रेंजमध्ये मूव्ह करू शकतो किंवा ह्या वीकमध्ये, ह्या आठवड्यामध्ये कुठं निफ्टी मूव्ह करू शकतो. तर तुम्ही निफ्टी फिफ्टीचा चार्ट पाहत आहेत, हा ट्रेडिंग व्ह्यू आहे प्लॅटफॉर्म. त्याच्यामध्ये पूर्णतः आपल्याला मी गेल्या वेळेला तुम्हाला निफ्टीचं प्रेडिक्शन सांगितलं होतं आणि त्यावेळेला हे दोन्ही सपोर्ट मी तुम्हाला ड्रॉ करायला चार्टवरती सांगितलं होते किंवा ह्याच्यावरती लक्ष द्यायला सांगितलं होतं. तर हे तुम्ही पाहू शकता, हे पहिली लाईन आहे निफ्टी फिफ्टीची चोवीस, हे का चोवीस आठशे आणि हे सपोर्ट होता निफ्टीचा चोवीस चारशे म्हणजे पाचशेच्या जवळपास. तर ते ह्याच रेंजमध्ये निफ्टीने निफ्टी ह्याच रेंजमध्ये ट्रेडिंग केली आहे, निफ्टीमध्ये अप मूव्ह केलेला आहे. तुम्ही शंभर टक्के पाहू शकता. म्हणजे आपलं कालचं प्रेडिक्शन एकदम बरोबर आहे. हे तुम्ही आता एक तुम्हाला पुढची एक मी मूव्ह काय करू शकतो, हे हे ड्रॉ करा, सॉरी आपण बरोबर इथं घेऊया. हे तुम्ही हे हे तुम्ही आता ड्रॉ करून घ्या. जसं कालच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ड्रॉ करायला सांगितलं होतं तसं आता ह्याच्या पुढे निफ्टी कुठल्या पद्धतीनं कुठल्या मूव्हमध्ये राहू शकतं. तर हे रेजिस्टन्स घ्या आणि हा तर तुम्हाला सपोर्ट राहणार आहे. जे आता रेजिस्टन्स होतं चोवीस आठशेचा, हा तुमचा आता सपोर्ट राहणार आहे मित्रांनो, हा सपोर्ट राहणार आहे. एकदा ड्रॉ तुम्हाला करून देतो लाईन, म्हणजे तुम्हाला बरोबर लक्षात येईल. हा सपोर्ट राहणार आहे. जर चोवीस आठशे उद्या चालू निफ्टी जर ह्या रेंजमध्ये आली, चोवीस चोवीस ह्या फेबोनाची चो चोवीस आठशे आणि पंचवीस दोनशे हे दोन्ही ड्रॉ तुम्ही करून घ्या, तुमच्या लक्षात येईल. हे पहा, चो पंचवीस चारशे सत्तर आणि चोवीस आठशे हे दोन तुम्ही रेंज आहे, तर त्याच्यामध्ये निफ्टी उद्या उद्या किंवा वीकलीमध्ये ट्रेड करू शकतात. हे दोन्ही ड्रॉ तुम्ही लाईन करून करून ठेवू शकताय. तुम्ही अशा पद्धतीनं फाय मिनिट चार्टचा सुद्धा तुम्ही करू शकताय. हे घ्या, हे झालं निफ्टीचं. आता आपण बँक निफ्टी पाहूया. त्या दिवशी आपण बरोबर केलेले, बरोबर निफ्टी त्याच ह्याच्यामध्ये रेंजमध्ये मूव मूव झालेले आहे. निफ्टी बँक करूया आपण. निफ्टी बँक, हे हे निफ्टी बँक, हे निफ्टी बँक. ओके, हे थोडंसं कंप्रेस करूया. हे पहा, इथून निफ्टी बँकने बरोबर इथून त्याने बाईंग झालेली आहे इथून. पूर्णतः ड्रॉ करूया आपण. तुम्हाला आता निफ्टीची रेंज काय आहे ते मी एक आपण रेजिस्टन्स आणि हे करूया, मग कुठून कुठं करू शकते ते निफ्टी. हे तुम्ही ड्रॉ करून घ्या. हा टार्गेट राहील, सपोर्ट हा टार्गेट राहील किंवा रेजिस्टन्स राहील आणि ह्याच्यामध्ये निफ्टी उद्याच्या रेंजमध्ये होऊ शकते. हे तुम्ही ड्रॉ करून ठेवा. हे पाहू शकताय तुम्ही. निफ्टी ह्या दोन रेंजमध्ये आहे, सांगतो तुम्हाला. हे पाहू शकताय तुम्ही. काहीतरी प्रॉब्लेम होतोय तर ह्या रेंजमध्ये बघा त्रेपन्न पाचशे आणि प चोपन्न चोपन्न एक हजारच्या रेंजमध्ये निफ्टी आता तुम्हाला मग उद्या दाखवू शकतो किंवा ह्या वीकलीमध्ये दाखवू शकतो. धन्यवाद.